आणि इकडे तो बासरी वाजवत होता, एक वाद्य वाजवत होता, त्याला त्याचं गांभीर्य नव्हतं. लोकांना भाकरी नव्हती खायला तर हा म्हणायचा केक खा. मला विचार करा, जर भाकरीच नसेल तर त्याच्या पुढच्या आवृत्ती केक खाणं मिळेल का? म्हणजे अशा प्रकारचं त्या राजाला बाकीचं प्रजेचं घेणं देणं नव्हतं. तो फक्त स्वतःच्या हव्यासासाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी जगत होता. हा रोममध्ये निरो नावाचा राजा होता. तीच परिस्थिती आपल्या इंदापूरमध्ये. त्याला काही घेणं देणं नाही काम करायला, तो राजासारखं वर्तन करतोय. अगदी हत्तीवर मिरवणूक काढते. अहो, आपली पात्रता आहे हत्तीवर मिरवणूक काढायची? मित्रांनो, मी जबाबदारीने जाणीवपूर्वक सांगतोय, जी काय भ्रष्टाचाराची प्रकरण जर उजेडात आली ना, जी माणसं हत्तीवर मिरवणूक काढतात ना, ती गाढवावर धिंड काढण्याशिवाय गप्प बसणार नाही. इतकी वाईट वेळ इंदापूर तालुक्यावरती आली. आणि असं करत असताना अशा निष्क्रिय माणसाला जर आपण परत डोक्यावर घेतलं तर मित्रांनो, तुमचं माझं अगदी भविष्यातल्या आपल्या पिढ्या पिढ्याचं नुकसान होणार आहे. म्हणून हीच ती वेळ आहे, हीच ती वेळ आहे. आणि हीच वेळ आपल्यावरती का आलेली आहे तर आपण आता पेटून उठणं गरजेचं आहे. काही घडत घडत असेल, वरिष्ठ आपले काही निर्णय घेतील, साहेब काही निर्णय घेतील, तो निर्णय आपण मान्य करायचा. लोकसभेच्या बाबतीत काय गोंधळात राहायचं नाही, करायचं नाही. साहेब ठरवतील ते धोरण आणि साहेब बांधतील ते तोरण, हे आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ऍक्सेप्ट केलं.